पाथर्डीमध्ये धूमस्टाईलनं चोरांनी एक पैशाची बॅग पळवली असून चोरांना आता पोलीस यंत्रणेसह कुणाचाही धाक उरला आहे का नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तालुक्यात राजरोसपणे चोरीच्या घटना घडत असून तिसगाव येथे काल सात लाखांची रोकड चोरट्यांनी गाडी आडवी लावून पळवली आहे. तर मिरी येथे धूमस्टाईलनं सुमारे एक लाख एकोणीस हजारांची रोकड असलेली बॅगही चोरट्यांनी हिसकावून नेली. याबाबत अधिक माहिती अशी की इंडियन ओव्हरसीज बँकेतून कामत शिंगवे येथील संगीता बलभीम ससे या आपल्या पतीसह बँकेत आल्या होत्या. त्यांनी बँकेत येऊन खात्यावरील एक लाख एकोणीस हजार रुपये काढल्यानंतर मोटरसायकलवरून गावाकडे जात असताना दोन अज्ञात युवकांनी त्यांच्या हातातील पैशाची बॅग धूम स्टाईलनं पळवली. चोरट्यांचा त्यांचे पती बलभीम ससे यांनी पाठलाग केला, परंतु चोरटे सुसाट वेगानं पसार झाले. बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दोन्ही युवक कैद झाले असून अधिकचा तपास स्थानिक गुन्हे शाखा आणि पाथर्डी पोलीस संयुक्तपणे करतायत. या चोरीबाबत बलभीम ससे यांनी अधिक सांगितलं.
मी बलभीम म्हणजे बापू ससे, राहणार शिंगवे केशव दत्ताचे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही आज दुपारी दीड वाजता इंडियन ओव्हरसीज बँक शाखा मिरी या ठिकाणी पैसे काढण्यासाठी आलो असताना आम्हाला पैसे काढल्यानंतर आम्ही बँकेच्या बाहेर निघाल्यानंतर आम्हाला समोर अनोळखी इसमाने मोटरसायकलवरून आमचे एक लाख एकोणीस हजार रुपये आम्हाला धूम स्टाईलने पळवलेले आहेत.
म्हणजे काय?
तरी आम्ही आमच्याकडे दिंडीचे पैसे होते लोकवर्गणीतून आलेले, ते आमच्या खात्यावर टाकल्यामुळं आम्ही ते पैसे काढण्यासाठी गेलो होतो.
हां. हां.
आमच्या शिंगवे दत्ताचे या ठिकाण पंढरपूर या ठिकाणी दिंडी जात असते, त्या कामासाठी आम्हाला किराणा भरायचा होता आणि म्हणून आम्ही मिरी या ठिकाणी आलो होतो. तरी आम्हाला दोनच्या सुमारास ही आमची घटना घडली आणि त्यानंतर आम्ही लगेच तीन वाजता पोलीस स्टेशनला आलो आणि आम्ही सदर पाथर्डी पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद नोंदवलेली आहे.
याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव हे तपास करतायत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.